Welcome to my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त. तर गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आहे सकाळी चार एक्केचाळीसपासून ब्रह्ममुहूर्त चार एक्केचाळीस ते पाच सत्तावीसपर्यंत आहे. तर पाडव्याचा आहे. तर या दिवशी विजय मुहूर्त आहे दुपारी दोन तीस ते तीन एकोणावीसपर्यंत विजय मुहूर्त आहे. तर संध्याकाळी विजय मुहूर्त साडेसहा ते सात वाजेपर्यंत आहे. आणि दुपारी जो शुभ मुहूर्त गुढीचा मुहूर्त आहे तो बारा एक ते बारा पन्नास पर्यंत. तर गुढीपाडव्याचा हा दिवस आहे शुभ. गुढीपाडवा म्हणजे मराठी महिन्यांचा हा नवीन वर्षाचा हा दिवस आहे. या या दिवशी कोणी नवीन गाड्या घेतं तर कोणी बंगल्यासाठी जागेची पूजा करतं. हा दिवस शुभ आहे, पण यासाठी शुभ वेळ पण मी आज तुम्हाला सांगितलेला आहे. त्यामुळे या टायमिंगनुसार आपण गुढीचे हे जागेची पूजा किंवा गाडीची पूजा करून गाडी शुभ मुहूर्तावर घरी आणू शकता. प्लस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. आणि गुढीपाडवा या दिवशी खूप जण.